नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थ वाडीतील तुळस. विचारधारा गुरुवर्य श्री स्वामी सखा म्हणजेच आत्ताचे श्री स्वामी सुमंताश्रमजी महाराज. संकलन कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन सौ मधुमती मकरंद करंबेळकर. 16वी मंजिरी. आपण आयुष्यभर एक अभ्यास करीत असतो. अशा व्यवस्थापूर्ण अभ्यासाचा आपण योजनापूर्वक ध्यास धरीत असतो आणि त्यामुळे तुमच्यात असलेली जाणीव न्यासवृत्तीने त्याला जाणवत असते. अर्थात तशी आपण त्याची कास धरत नाही, म्हणून त्याबद्दलची आस आपलेमध्ये निर्माण होत नाही आणि त्यामुळे एक यशस्वीतेचा मुख्य घास आपल्या मुखी पडत नाही. समजा असा घास पडलाच तर श्वासामुळे ठसका लागता कामा नये याबद्दल चालू असलेल्या गतिमान श्वासाचा विश्वास हवा. म्हणजेच आपण करीत असलेल्या अभ्यासाबद्दल आपल्याला विश्वासात्मक खातरजमा हवी. हा अभ्यास म्हणजे एक रचनात्मक बांधणी आहे. तिचा आपल्या जीवनमूल्यांशी संबंध आहे आणि तिला मर्यादा आहे. यासाठी महाराष्ट्रात पुराणातील गोष्टींचा पुरावा म्हणून अष्टविनायकांची स्थापना झाली असावी. अष्टांगसिद्ध योग व 7 पिढीनंतर निर्वंशतेचा शाप म्हणजे एक विघ्नच. या विघ्नास दूर करण्यासाठी धर्म, वंश, संस्कार, संस्कृती यांची पुनरावृत्ती म्हणजे अष्टविनायक दर्शनाने व त्यातून होणारा त्याग व दान हा अष्टांग पद्धतीचा एक अनुभव म्हणावा लागेल. तर ही रचनात्मक बांधणी अथवा पद्धती कोणती? तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा व समाधी अशी 8 पद्धतीने याची बांधणी होऊ शकते. या अभ्यासाने तुमची अशी एक धारणा बनते. मानसिक, शारीरिक दौर्बल्य जाऊन एक वेगळीच धारणा तयार होते. द्वैत व अद्वैत यातील भेद नाहीसा होऊन तुमची श्रद्धा, दास व निष्ठा, सख्य प्रगल्भ होऊन समाधी लागते व तुम्ही तुमच्यातील आत्मारामाशी आत्मनिवेदन करू लागाल व एक वेगळ्याच झुल्यात हिंदोळे घेत स्वानंदातून ब्रह्मानंदात व त्यातून नित्यानंदात परमानंद घेऊन स्वरूपानंदी विलास करीत आनंदी आनंदाच्या त्रिगुणात्मक आनंदात विलसत राहता.
अशाच एका तेजोसूर्याचा उगवतीकडून मावळतीपर्यंतचा प्रवास पूर्ण होतो. उगवतीपासून मावळतीपर्यंत 12 तासाचा प्रवास हा गतिमान असतो. गती ही वायूमुळे मिळते. तिचा संबंध पाण्याशी सुद्धा आहे आणि हे दोन्ही पंचमहाभूतातील रुद्र आहेत. पैकी मारुती ही वायूची रुद्र देवता आहे. महाराष्ट्रात तिची 11 स्थाने आहेत. 12व्या स्थानी याची उगवती व मावळती ही राष्ट्रगुरू रामदासांच्या ठिकाणी पाहावयास मिळते. तर अशी 12 तासाची 12 स्थाने संपूर्ण भारतवर्षात ज्योतिर्लिंग स्वरूपात पाहावयास मिळते. म्हणून तेजोसूर्याची वाटचाल ही दोन्ही वेळेस विलोभनीय वाटते. वरील विचार वाचल्यावर भक्ताची आध्यात्मिक वाटचाल व उन्नती ही सद्गुरुकृपेनच होत असते हे पटू लागते. आध्यात्मिक प्रगती करू इच्छिणाऱ्यांना अथवा जीवनात स्थिरता इच्छिणाऱ्यांना वरील विचार म्हणजे पर्वणीच आहे. परंतु ह्या सद्गुरु कृपेचे भाग्यही एखाद्यालाच मिळते हे देखील एक विधायक सत्य आहे. म्हणजेच जीवनात आपण कितीजण स्थिर आहोत किंवा होऊ हे प्रश्नचिन्ह कायमच आहे. धन्यवाद.